नमस्कार, मी पल्लवी चोपडे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दे धक्का. तर आपण आज बघणार आहोत जिचं जिच्याविषयी ऐकून आपला विश्वास उडून जाईल. तीन मुलींसमोर तिच्या वडिलांची हत्या केली. तर बघणारच आहोत आपण याविषयी. त्याआधी मी तुम्हाला म्हणजे सांगते काय झालंय काय नाही नेमकं. ज्या दिवशी ही हत्या झाली, ज्या दिवशी हे प्रकरण झालं, त्या दिवशी ते कामावरनं घरी आले. घरी येऊन ते आपल्या बायका पोरांसोबत निवांत झोपले होते. अंदाजे रात्री एकच्या दरम्यान त्यांचा दरवाजा कोणीतरी वाजवला. एवढ्या रात्री कोण हे बघण्यासाठी त्यांनी दार उघडलं. दार उघडताच तोंडावरती रुमाल बांधलेल्या काही हल्लेखोरांनी त्यांच्यावरती धारदार शस्त्रांनी जोरदार वार केले आणि यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान त्यांचा आरडाओरडा घरात झोपलेल्या त्यांच्या तीन मुली व त्यांची बायको सर्वजण जागे झाले. त्या तोपर्यंत हल्लेखोर घरातील पैसा, दागिने व मौल्यवान वस्तू घेऊन पसार झाले होते. इकडे ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांनीही जीव सोडला. या धक्कादायक प्रकार पुण्यातील कर्वेनगर या पॉश भागातील श्रीमान सोसायटीमध्ये रा अमोल निवघुणे या व्यक्तीसोबत घडला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सर्वसाधारण अंदाजे या दरोड्यांच्या उद्देशाने केलेला खून दिसतोय, अशी तेथे चर्चा सुरू झाली. मृत्यू व्यक्तीच्या तिन्ही मृत व्यक्तीच्या तिन्ही मुलींनी मुलींना आपल्या बापाची आपल्या समोरच झालेली ही हत्या बघून त्यांना एकदम मानसिक धक्का बसला. पण या घटनेमागं कोणीतरी गौडबंगाल नक्की आहे याची पोलिसांना खात्री आहे सॉरी होती. त्यांना काहीतरी घ खटकत होतं, म्हणून त्या दृष्टीने त्याने चौकशी केली असता ही चोरीची किंवा दरोड्याची घटना नसून त्यांच्या स्वतःच्या बायकोनेच त्यांच्या प्रियकराच्या नवऱ्याची हत्या घडवून आणली आण आणल्याचे सत्य समोर आले आणि कर्वेनगरसह पुणे हादरून गेले. नेमकं काय हे कर्वेनगरचं खुनी अफेअर, पोलिसांनी असा कसा पोलिसांनी त्यांचा कसा उलगडा केला त्याची ही गोष्ट. पोलिसांच्या दिलेल्या माहितीनुसार अमोल पंढरीनाथ निवघुणे असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. राहुल एका खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होते. त्यांचं तीन मुल त्यांना तीन मुली व बायको असं छोटंसं कुटुंब आहे. काल ते सर्वजण जेवून झोपले असता रात्री एक वाजेच्या सुमारास अमोल निवघुणे यांच्या घराचा दरवाजा अज्ञात व्यक्तीने वाजवला. एवढ्या रात्री कोण आलाय या विचार करून झोपेतच निवघुणे यांनी घराचे दार उघडले. त्याचवेळी तोंडावरती कपडा बांधून बाहेर उभ्या असलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार करण्यास सुरुवात केली. दरम्यान अमोल यांनी आरडाओरडा सुरू केला. जीवाच्या आकांताने ते ओरडत होते. त्यामुळे त्यांच्या तीन मुली आणि पत्नी जागी झाली.
या थरारक प्रकाराची वारजे पोलिसांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. दरम्यान घटनास्थळाचा थरारक प्रकार बघून पोलिसांनी लागलीच चौकशी चौकशीला सुरुवात. पोलिसांना चौकशी करताना काहीतरी काळबेर असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे अमोल यांच्या पत्नीची पोलिसांनी कसून चौकशी केली असता काहीतरी त्यांच्या बोलण्यातनं वागण्यातनं संशयास्पद वाटलं. तिच्या चौकशी दरम्यान पोलिसांना तिच्या उडवाउडवीच्या उत्तरांमध्ये काहीतरी गफलत जाणवली. मग त्यांचा संशय अजून बळकावला. मग पोलिसांनी एक एक प्रकारचे धागेदोरे जुळवायला सुरुवात केली. मग त्यांना हा प्रकार लक्षात आला की अमोल व त्यांच्या पत्नीमध्ये सतत भांडणे होत असायची. कारण अमोल यांना पत्नीच्या अनैतिक संबंधांविषयी माहिती झाली होती, त्यामुळे त्यांचं रोज भांडण वगैरे चालूच असायची. पुढे पोलिसांनी तपासाचा अँगल वळवला. त्यानंतर पोलिसांनी अमोल यांच्या पत्नीला ताब्यात घेऊन अजून कसून चौकशी केली. पोलिसी खाक्या दाखवताच पत्नीने बोलायला सुरुवात केली. तिच्या अनैतिक संबंधाच्या आत तिचा पती येतोय, त्यामुळे तिने तिने आणि त्याच्या प्रियकराने मिळून हा डाव रचला आणि तिच्या पतीलाही तिच्या अनैतिक संबंधाबद्दल माहिती झाली होती, त्यामुळे त्यांनी दोघांनी मिळून पतीचा काटा काढायचा असं प्लॅन बनवला. पुढे पोलिसांच्या चौकशीमुळे हे प्रकरण लवकरात लवकर समजलं. त्यानंतर पोलिसांनी संबंधित अमोलची पत्नी आणि तिचा जो प्रियकर आहे आणि त्यांचा जो साथीदार आहे त्या प्रियकराचा, त्यांना चौकशीसाठी बोलवलं आणि जे त्यांनी आरोप केला होता तो स्वीकार केला आहे. त्यात त्यांनी मुलींना आपल्या बापाची आपल्या डोळ्यांसमोर हत्या झाली हे बघूनच मानसिक धक्का बसला आहे आणि त्यांची अवस्था खूप वाईट आहे असं माध्यमांच्या प्रकार माध्यमांनुसार सांगण्यात येत आहे. सदर प्रकरणातील आरोपींना काय शिक्षा व्हायला पाहिजे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंटमधून सांगू शकता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.